या सुक्या भाजीमध्ये भिजवलेली मटकीची डाळ आणि एक चमचा गूळ घालून बघा, भाजीची चव अगदी अप्रतिम होते. चवीला तर भाजी खूपच अशी छान लागते. तर कशाची भाजी आहे ते बघूया. तर दुधी भोपळा वरची साल काढून बारीक चिरून घेतला. तर भोपळा ही ताजा असायला हवा, म्हणजे भाजीची चव ही छान येते. तर बारीक असं कट करून घ्यायचं आहे. व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा खूप मोलाचा आहे. तर कढईमध्ये एक मोठी पळी तेल घेऊन त्यामध्ये मोहरी, जिरं दोन्ही छान असं फुललं की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालूया. लसूण हा ठेचूनच घालायचा, म्हणजेच त्याची चव ही छान येते. पाव चमचा हिंग घालूया. हिंगामुळे या भाजीला चव भारी लागते. लसूण थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया, म्हणजे सुके मसाले करपणार नाही. तर एक चमचा लाल मिरची पावडर आणि हळद यामध्ये घालून मिक्स करून लगेचच धुवून घेतलेले भोपळ्याच्या तुकडे घालायचे. तर सर्व यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर भोपळा फ्रेश असला की बघा कसा असा हिरवा हिरवा दिसतो आणि भाजीची चव ही छान होते. तर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर एक अर्धा तास मटकीची डाळ भिजत घातली होती ती यामध्ये घालायची आहे. डाळ थोडीशी जास्तच घालायची, दोन ते तीन चमचे भिजत घातली की एक छोटी वाटी डाळ होते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर शिजवायला यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं भाजी छान अशी शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये चेक करायची, भाजी तळाशी करपणार नाही यासाठी, आणि भाजी हलवून घ्यायची. तर एक दोन वेळेस मी हलवून घेतलं तर भाजी छान आता शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या स्टेजला
तर डाळही शिजली आणि भोपळंही शिजलेलं आहे.
तर यामध्ये एक चमचा गूळ घालूया आणि त्यासोबतच दोन चमचे जाडसर बारीक केलेले शेंगदाणे घालायचे, मिक्स करून घ्यायचं. तर हे घातल्यानंतर आणखीन एक मिनटं झाकण न ठेवता भाजी थोडीशी कोरडी कोरडी करून घ्यायची, म्हणजेच भाजीला चव छान येते. तर अगदी मस्त अशी दुधी भोपळ्याची सुकी भाजी बनवून तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करा. धन्यवाद.